नशेखोरी रोखण्यासाठी केवळ जिल्ह्याचा टास्क फोर्स तयार करून उपयोग होणार नाही. जिल्ह्यातील बहुतांश भाग सीमा भागाशी संबंधित असल्याने कर्नाटक महाराष्ट्र सरकारने एकत्रित येऊन टास्क फोर्स करणे आवश्यक आहे. त्यासाठी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यामार्फत प्रयत्न करणार असल्याची माहिती खासदार धैर्यशील माने यांनी दिली आहे. येथे शिवसेना सदस्य नोंदणी अभियानाची सुरुवात झाली. यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. यावेळी आमदार सुहास बाबर, जिल्हाप्रमुख आनंदराव पवार, गौरव नायकवाडी, अमोल पाटील उपस्थित होते. खासदार माने म्हणाले, शिवसेनेने प्रत्येक विधानसभा क्षेत्रात 30,000 शिवसैनिकांची सदस्य नोंदणी करण्याचे टार्गेट घेतले आहे. 25 फेब्रुवारीपर्यंत ही नोंदणी करण्यात येणार आहे. त्यासाठी पक्षाचे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात 30,000 सभासद नोंदणीचे उद्दिष्ट देण्यात आलेलं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पक्ष संघटन आणि बांधणी करण्यात येत आहे. उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी चांगल्या पद्धतीनं काम केल्याने लोकांमधून उत्स्फूर्त पाठिंबा मिळत आहे. कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी ही मोहीम हाती घेण्यात आलेली आहे.
आपण जर बघितलं तर कर्नाटकच्या बाउंड्रीशी लागून असणाऱ्या जिल्ह्यांमध्ये हे बऱ्याच ठिकाणी कायद्याच्या पळवाटांचा फायदा घेत गुन्हेगारी वृत्तीची लोकं इकडनं तिकडं करणे, ड्रग्ससारखे विषय असू देत, गांजासारखा विषय असू दे किंवा एक पिढी बर्बाद होईल अशा पद्धतीची कुठंतरी या ठिकाणी व्यवस्था ह्या जिल्ह्यांमध्ये लावण्यासाठी म्हणून त्या सीमेचा फायदा काही लोकं या ठिकाणी घेत आहेत. एका जिल्ह्यापुरती टास्क फोर्स लावून हा विषय न संपणार आहे. याच्यासाठी दोन्ही राज्यांच्या प्रशासनानं एकत्रपणे हातात हात घालून काम करणं गरजेचं आहे. टास्क फोर्स आपली आपल्या इथं कायदा सुव्यवस्था करण्यासाठी किंवा अशा ह्याला कुठं वाढीस लागू नये याच्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आई वडिलांनी सुद्धा आपल्या मुलांच्याकडं विशेष लक्ष देणं नवीन पिढीवर या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण बाहेर काय घडतंय हे जर आपल्याला घरात या ठिकाणी पहिला जर सिम्पटम कुठं कळत असेल तर त्या ठिकाणी घरामध्ये कळत असतो. आपल्या मुलांच्यावर विशेष लक्ष देणं आणि प्रशासनानं कठोर कारवाई त्या ठिकाणी करणं. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तशाच पद्धतीची कारवाई टास्क फोर्सच्या निमित्तानं शासनानं घेतलेली आहे. इथं सुद्धा चंद्रकांत दादांनी चांगला निर्णय घेत त्याच्या बाबतीतलं एक टास्क फोर्स त्याच्यामध्ये निर्माण केलेली आहे. मी दादांनाही विनंती करणार आहे की दोन राज्यांची समन्वय समिती याच्या बाबतीतली नेमण्यात यावी. कायद्यातल्या ज्या पळवाटांचा आधार घेत हे दोन नंबरचे व्यावसायिक एक पिढी बर्बाद करण्याचं जे काम करतायत याला आळा घालण्यासाठी आणि त्याच्यावर लगाम ओढण्यासाठी म्हणून हे दोन्ही पर्याय आपल्याला त्या ठिकाणी भविष्यामध्ये वापरावे लागतील.
Bureau report, SBN Marathi, Sangli.